तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
फक्त आपण वर्ग 10वीची परीक्षा उत्तीर्ण केली आणि खऱ्या अर्थाने इथून आपल्याला पुढे पुढे चढत जायचं आहे. वर्ग 10वी आणि पुढच्या शिक्षणामध्ये काय फरक आहे याची थोडीशी जाण आपल्याला असली पाहिजे. कारण लक्षात घ्या की वर्ग 10वी पर्यंत तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुमच्या मदतीला शिक्षक असतात. तुम्हाला नाही समजलं, ताबडतोब त्या शिक्षकांकडे गेले, ते शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करतात. पण वर्ग 10वीच्या नंतर तुम्हाला आत्मनिर्भर बनून स्वतःचा अभ्यासक्रम स्वतः पूर्ण करण्याची क्षमता स्वतः विकसित करावं लागते, निर्माण करावं लागते. आता एकीकडे आपण म्हणतो की ग्रामीण भागातला विद्यार्थी बुद्धिवंत नाही, हुशार नाही, आणि दुसरीकडे जर आपण रेकॉर्ड पाहिले सगळे, ज्या काही आपण ISI अधिकाऱ्यांच्या याद्या पाहिल्या किंवा एखाद्या महत्वाच्या पदावर पोहोचलेल्या माणसांचा जर याद्या पाहिल्या तर सगळे आणि सगळे ते जे मोठे कीर्तिवंत आणि मोठ्या पदावर पोहोचलेले जे काही गुरुवर्य आहेत किंवा पदाधिकारी आहेत ते जिल्हा परिषदच्या शाळेमधूनच, मराठी माध्यमाच्या शाळेमधून गेलेले आहेत. आता मी दुसऱ्याचं उदाहरण देत नाही, मी माझंच तुम्हाला उदाहरण सांगतो. तुम्हाला काय वाटतं, मी खूप चांगल्या शाळेमध्ये शिकलेलो असेल आणि मला खूप मार्क मिळाले असेल का? माझ्या गावाला फक्त आणि फक्त पहिला, दुसरा आणि तिसरा वर्ग होता. तिसऱ्या वर्गाच्या पलीकडे माझ्या गावाला शाळा नव्हती आणि शिकवायला एकच गुरुजी होते. पहिल्या वर्गाला तेच गुरुजी, दुसऱ्या वर्गाला तेच गुरुजी, तिसऱ्या वर्गाला तेच गुरुजी. म्हणजे अशी परिस्थिती होती की जनावरांच्या गोठ्यामध्ये आमची शाळा भरायची. 10:30 वाजता जेव्हा गुराखी त्या जनावराला सोडून न्यायचा, त्यानंतर आम्हाला हातामध्ये खराटा घ्यावं लागेल, टोपलं घ्यावं लागेल, ते सगळं स्वच्छ करावं लागेल आणि त्याच्यानंतर आमच्या शाळेला सुरुवात व्हायची. त्या शाळेतला मी विद्यार्थी. बेंच कधी नव्हताच. घरून थैला नेत असताना थैल्यामध्ये एक पोतं घेऊन जावं लागेल, ते पोतं टाकलं की त्याच्यावर बसायचं. पण विचार करा, त्यावेळेला मी 50% मार्क घेऊन वर्ग 10वीची परीक्षा पास केली. त्यावेळेला विचारू नका, माझ्या आनंदाला परिसीमा नव्हती. एवढंच नव्हे तर गावामध्ये खूप झालं, कारण माझ्या गावातला पहिला मॅट्रिक गावात.
कुठे पुढे गेलो तर पहिल्यांदा माझ्या गावाला किमान 7व्या वर्गापर्यंत शाळा बांधावी. आणि मी तुम्हाला सांगतो की मी जेव्हा नोकरीवर लागलो, पहिलं जर काम कोणतं केलं असेल तर गावामध्ये जे काही विद्यार्थी होते, जो काही तरुण वर्ग होता, त्यांना हाताशी धरलं आणि गावामध्ये आज 7व्या वर्गापर्यंतची शाळा बांधलेली आहे, इमारत उभी आहे. गावचा सरपंच ऐकायला तयार नव्हता. आता तो तेवढा इतिहास मी सांगत नाही. जे तोडासे नावाचे सरपंच होते त्यांना सांगितलं, दादा दुसरं काम करू नको, गोरगरिबाचे लेकरं शिकले पाहिजे. त्यांनीही मग माझं ऐकलं, काही थोडासा विरोध झाला, पण एकदाच काय झालं, त्या गावामध्ये आता 7व्या वर्गापर्यंत शाळा आहे. आणि तुम्ही विचार करा की मला जे पर्सेंट मिळाले फक्त 50% आहे वर्ग 10वीला. 12वीच्या नंतर पुढे गेलो, 12वीला फक्त आणि फक्त 54% आहे. त्याच्यानंतर मी मराठीमध्ये MA
सांगितलेलं आहे, इतरही शिक्षकांनी सांगितलेलं आहे, सरांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आज जग बदललेलं आहे आणि कॉम्पिटिशन पण वाढलेले आहे. आमच्या काळामध्ये बोर्डाचाच निकाल मला वाटतं 35-36% निकाल लागायचा. आणि त्याच्यामुळे सरांनी जसं सांगितलं की 50% 60% वाला जवळपास शाळेतून टॉपर राहायचा. म्हणजे फर्स्ट क्लास येणे म्हणजे खूप मोठं पूर्ण तालुक्यामध्ये नाव होऊन जायचं काळे सरांच्या घरात, <laughs> कारण टॉपर व्हायचं.
दिव्य होत.
पण आज पण परिस्थिती तीच आहे. 90-91 घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समोर खूप मोठं आव्हान आहे. डिस्टिंक्शन घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पुढे खूप मोठं आव्हान आहे. आव्हान कसं, तर त्यावेळेस फर्स्ट क्लास झाला म्हणजे खूप मोठ्या अपेक्षा वाढून जायच्या घरच्या, नातेवाईकांच्या, गावातल्या लोकांच्या. तसं आता तुमच्याकडून फार मोठ्या मोठ्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, तर तुम्हाला आता चांगले पर्सेंटेज मिळालेले आहे. आणि समोर 12वीचा फार मोठा टप्पा आहे तुमच्या समोर त्या ठिकाणी, कारण तो एक टर्निंग पॉईंट असा आहे. आता सरांनी पण सांगितलं, सध्या तरी जी शिक्षण पद्धती आहे याच्यामध्ये ज्या काही स्ट्रीम वेगवेगळ्या जातात त्या 12वी नंतर म्हणजे निश्चितपणे वेगळ्या होतात. तोपर्यंत कुठंतरी तुम्हाला समायोजित होता येते, कुठंतरी इकडे तिकडे जात आहे. पण 12वी नंतर एकदा तुम्ही ते पकडलं, एक धागा पकडला, तर इंजिनिअरिंगचा पकडला तर इंजिनिअरिंग फील्डमध्ये जाल, मेडिकलचा पकडला तर मेडिकल फील्डमध्ये जाल.